आज मी भोमेश्वर मंदिरात माझ्या गावच्या परिसरामध्ये आलेली आहे. तर आज वटपौर्णिमा आहे, त्यानिमित्त इथे सगळ्या बायका वडाच्या झाडाला फेऱ्या मारताना दिसत आहेत. तर वटपौर्णिमेचा सण हा कसा साजरा करतात ते आपण इथे बघत आहोत की ह्या बायका साध्या सोप्या पद्धतीने करत आहेत. तर या सगळ्या बायकांना मी एकत्र करून आज वटपौर्णिमेचा सण साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि त्या वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशी सगळ्यांना उखाणे घ्यायला आणि त्यांना अत्तर लावून हा सण साजरा केलेला आहे. तर चला तर आपण बघूया त्यांचे उखाणे आणि त्यांची मजा.
पंपाचे कुकू चंद्राची कोर, चंद्रपाच्या जीवर मी आहे थोर.
छान प्रकारे आजीने उखाणा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आणखी एक इथे सुवासीन आहेत, त्या उखाणा घेत आहेत.
ज्ञानेश्वर महाराजाची ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजाचा गाथा, ज्ञानेश्वररावचं नाव घेते, चरणी ठेवते माथा.
इकडे माझ्या जोडी.
हा, आणखी एक आजी इथे उखाणा घेत आहेत. बघा त्यांचा उत्साह आणि त्या बघा आणखी एक उखाणा मी घेणार आहे असं म्हणत आहेत.
हरिपाठाचे अभंग मी घेते बसून, चंद्रपाटला आवक माघारी ब्रह्मदेवापासून.
छानपैकी घेतलेला आहे. आता मी दुसऱ्या स्त्रीकडे वळत आहे.
उंबराच्या झाडावर सविता खाते कैरी, मनोहर पाटलात केली सेवा तर मिळेल मोक्षाची पायरी.
छान.
हाथों की मेहंदी रंगाती सूख जाने के बाद, बाला साहेब की याद आती दूर जाने के बाद.
Very good. आवाज जोरात आला पाहिजे, सगळ्यांना आवाज आला पाहिजे.
आंतर आंतर झाड त्याचे कातर कातर पान, भगवानराव पाटील मिळाले पती तर मिळेल मोक्षाची वाट.
छानपैकी घेतलेला आहे.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, गोविंदराव पाटलाचं नाव घेते, मी त्यांची कृष्ण ते माझे, मी त्यांची राधा ते माझे कृष्ण.
Very good.
सत्यवानासाठी सावित्रीनं केला यमाचा पिछा, कैलासरावांना अखंड सौभाग्य राहो हीच माझी इच्छा.
नाईस.
चांदीच्या तबकात खडी साखरेचे खडे.
जोरात जोरात परत एकदा.
चांदीच्या तबकात खडी साखरेचे खडे, सोपानरावचं नाव घेते वड सावित्री पुढे.
नाईस. छानपैकी इथे उखाणा घेत आहेत. बघा, स्त्रियांचा उत्साह वाढत आहे. इथे मी छानपैकी व्हिडिओ घेत आहे, त्यामुळे सगळ्यांना असं वाटतंय मी परत जोरात उखाणा घेऊ. घ्या घ्या घ्या, जे आठवलं ते घ्यायचं.
सोन्याचं मंगळसूत्र अखंड माझ्या गळ्यात, विठ्ठलाचं नाव घेते सावित्री.
छान. हां.
जन्म दिला मातीने, पालन केली पितीने, लक्ष्मणराव पाटलाचं नाव घेते पत्नी या नातीने.
हां.
हिमालय पर्वतात बर्फाच्या राशी, सखारामरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
नाईस. तर इथे या दिवशी असा हा कार्यक्रम साजरा केला आणि सगळ्यांनी छानपैकी उखाणे घेतले. तर आपण बघत आहोत की माझ्या गावचं असं निसर्गरम्य वातावरण आणि इथे स्त्रियांनी साजरा केलेला वटपौर्णिमेचा हा सण खूप उल्हासाने आणि आनंदाने करत आहेत. माझ्या लग्नाला आज 29 वर्ष झाले, तर मी हा सण पहिल्यांदा इथे पाहत आहे की अशा प्रकारे हा सण साजरा करत आहेत. अशा आजी, त्यांना घ्या. आडवाच आडवाच, सगळ्यांचा आडवा. आजी, उखाणा सुरू.
अंतर अंतर झाड त्याचे कातर कातर पान, बंधू हिंदुस्थान तर दत्तराव पाटील मिळाले रत्नाची खाट.
आता दुसऱ्यांदा घेत आहेत दुसऱ्या काकू. हां.
झुनझुन झुन्यात बसले मेन्यात, कंचोळे अंगात, गुलाल भांगात, येलदुडी मुठीत, लवंगा वटीत, रामराव पाटील बसले दाटीत, तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत.
तिसरा नंबर आहे.
सोन्याची एक दाणी अखंड माझ्या गळ्यात, सजनराव पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
व्हेरी गुड. हां.
ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजाचा गाथा, यशवंतराव पाटलाचं नाव घेत चरणी ठेवते माथा.
थोडं जोरात झाला पाहिजे आवाज. हां.
रामांनी राज्य दिले, भरतांनी नाकारले, शेषराव पाटला जीवा सौभाग्य स्वीकारले.
Very good.
वडाच्या झाडाखाली सावित्रीने अडविला यम, भास्करराव पाटलाचं नाव घेते पतिव्रताचा नेम.
आता.
वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, आकाशरावासाठी मी दीर्घायुष्य लागले.
नाजूक अनाश्रय अनारशी साजूक तुपात तळावे, माणिकरावासारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
जोरात आवाज झाला पाहिजे सगळ्यांचा.
सोन्याची समई वर देवाची छाया, लक्ष्मणराव पाटलाचं नाव घेते नीलगंगा सागर पाया.
बघा, ह्यांनी किती छान आणि जोरात उखाणा घेतलेला आहे. तर आता मी तुमच्या समोर माझा उखाणा सांगणार आहे, तर सर्वांनी बघा. चालत होते मळ्यात, चालत होते मळ्यात, नजर माझी तळ्यात. चालत होते मळ्यात, नजर माझी तळ्यात, ज्ञानेश्वर पाटील रत्न पडले माझ्या गळ्यात, ज्ञानेश्वर पाटील पडले रत्न माझ्या गळ्यात. तर अशा प्रकारे इथे वटपौर्णिमा साजरी करून सगळ्यांनी उखाणे घेतलेले आहेत आणि त्या सगळ्या सुवासीन लोकांना अत्तर लावण्याचा सुद्धा कार्यक्रम झालेला आहे. तर असा हा वटपौर्णिमेचा दिवस इथे माझ्या गावी श्री भोमेश्वर मंदिर भोसी इथे साजरा करण्यात आलेला आहे. तर हे मंदिर जे आहे पुरातन आहे आणि इथे सगळ्या स्त्रिया मिळून झाडाला सात फेरे देऊन आपल्या घरातील सगळ्या लोकांचं आयुष्य, जसं वडाचं झाड पूर्ण ऑक्सिजन देतं तसं आपल्या घरातील सर्व लोकांना ऑक्सिजन मिळालं पाहिजे आणि सर्व घरातील कुटुंबियांचं वडाच्या झाडाप्रमाणे आयुष्य हे दीर्घायुष्य वाढत जावं म्हणून दरवर्षी अशाप्रमाणे हा सण साजरा करण्यात येतो. तर सर्वांनी आनंदात पुरणपोळीचा स्वयंपाक करून ह्या झाडाला पूजा करून आपला आनंद साजरा केलेला आहे. तर असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या एका नवीन माहितीसह भेटणार आहोत. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. सर्वांनी मला छान प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. तर अशाच प्रकारे तुमच्या आयुष्यात सुद्धा सगळ्यांचं भरभरून मी म्हणजे असं देवासमोर प्रार्थना करते की दीर्घ आयुष्य लाभो आणि सर्वांना असंच आनंदात ठेवो. तर सगळेजण जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. अशा प्रकारे हा साजरा सण केलेला आहे.